तर पुण्याच्या मंचरमध्ये मशिदीचा काही भाग कोसळला आणि एक भुयार सापडला, त्यामुळे तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. मंचर शहरातील मध्यवर्ती भागामध्ये एका मशिदीखाली सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान मशिदीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये भुयारासारखी रचना पाहायला मिळाली, त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली. या घटनेनंतर हिंदू संघटनांनी या भुयाराचा तपास करून सत्य काय ते समोर आणावं अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी मशिदीच्या झालेल्या नुकसानीवर आक्षेप घेत ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलेलं आहे. तर भुयारासारखी दिसणारी ही जागा नेमकी कशासाठी यावर प्रश्न उपस्थित केला जातोय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आपण आता पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये आहोत, ज्या ठिकाणी हा चावडी चौक आहे. चावडी चौकाच्या बाजूला इथे जो दर्गा आहे आणि इथे हे जे काम सुरू असताना या ठिकाणी ही जे काही भुयार सदृश्य जे काही विवर दिसलं त्याच्यानंतर याच्या आतमध्ये काय आहे का याविषयी शंका कुशंका उपस्थित केल्या गेल्या. कालपासून इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. इथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी स्वतः लक्ष ठेवून या संदर्भात पोलीस बंदोबस्तावर इथे भर दिलेला आहे. त्यासोबतच जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे पुरातत्व खात्याच्या संपर्कात आहे. आता इथे पुरातत्व खाते जे काही तपासणी करेल त्यानंतर पुढची दिशा ठरेल. मात्र आता इथे काही तणावाची परिस्थिती आहे का या संदर्भात मुस्लिम संघटनांचे काही पदाधिकारी आहेत, काय इथे परिस्थिती आहे?
नाही सर, आता इथं काही परिस्थिती नाही आहे, कोणत्या प्रकारचा काही तणाव नाही आहे. चुकीच्या अफवाला कोणी बळी पडू नये. ही दर्गा जी आहे ती त्याचा सगळं बायोमेट्रिक तुम्हाला आंबेगाव तालुक्याच्या हिस्ट्रीवरती तुम्हाला मिळेल. आमच्याकडे संपूर्ण याची माहिती आहे आणि जे काय तिथं दिसतंय ते काय असं काय अनुचित प्रकार काही नाही आहे. तुम्हाला आता मला पोलीस प्रशासनाबरोबर आणि महसूल खात्याबरोबर आता माझी मिटिंग आहे. ही मिटिंग सर्व झाल्यानंतर तुम्हाला जी काय माहिती पाहिजे ही माहिती तुम्हाला देण्यात येते. फक्त सर्व चॅनल्सला, सगळ्या पत्रकारांना माझी विनंती आहे का आमच्या गावाची शांतता सुव्यवस्था बिघडेल किंवा याच्यामध्ये कोणाची काही जीवितहानी होईल अशी कोणत्या प्रकारची काय बातम्या तुम्ही चालू नये. तुम्हाला जी काय माहिती पाहिजे त्या सर्व माहितीकारांना आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत. अशीच फक्त तुम्हाला या विनंती करतो. तुम्ही हे सगळं आता थोडे वेळ तुम्ही थांबवावं आणि यानंतर तुम्हाला जी काय माहिती पाहिजे ती आम्ही माहिती तुम्हाला पुरवू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या या संदर्भात आता मुस्लिम संघटना असतील, हिंदू संघटना असतील, या सगळ्या इथे येऊन आता चर्चा करतायत. खरं तर या संदर्भात पुरातत्व खातं जेव्हा तपास करेल त्यानंतर पुढची जी काही.